नमस्कार मित्रांनो, मी योगेश भोईर आणि आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. पाठीमागे पाहिजे तर ट्रेन चालू आहे, म्हणजेच केळवा स्टेशन आहे आणि केळवा स्टेशनच्या अगदी बाजूलाच बांधलेलं आहे आपल्या आगरी लोकांसाठी एक हक्काची जागा आणि मोठं सभागृह बांधलेलं आहे. तर उद्या वास्तुशांती आणि उद्घाटन आहे, तर आवर्जून आपल्या आगरी बांधव सर्वांनी यायचं आहे. चला तर आपण पाहणार आहेत कशा प्रकारे सभागृह बांधलेलं आहे. तर चला आतमध्ये जात आहेत आपण आता.
आपण पाहिलं तर मेन रस्त्यावरून सभागृहासाठी जाण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवला आहे आणि हे आहे सभागृह. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहेत. आपल्यासमोर दिसत आहे सभागृहामध्ये बरीच फलक लावण्यात आले आहेत. ही म्हणजे ज्या ज्या दानशूर लोकांनी सभागृह बांधण्यासाठी केलेली आर्थिक मदत आहे, अशा लोकांची या फलकावर नावं लिहिण्यात आले आहे. ही पाटी आहे ती आगरी समाज सेवाभावी संस्था केळवा रोड यांचे व्यासपीठ आहे, म्हणजे सर्व कार्यकर्ता आहेत.
नमस्कार मित्रांनो, तर आगरी समाजाचे म्हणजे जे सभागृह बांधले आहेत त्यांचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. तर महादेव काका आहेत आपल्यासोबत. तर काका, कशा प्रकारे बांधण्यात आलेला आहे आणि झटकन झाला का?
हो, पटापट. कसं काय झालं, आपल्या मायको रावला इतर खूप लोकांचं खूप सहाय्य चांगलं होतं असं देणगी देण्याबद्दल. त्याच्यामध्ये मग थोडंसं इतर एक कमिटी मेंबर सगळे आहेत, त्याही पण खूप सहाय्य केलं असं.
आणि आपल्या भागात हे पहिलंच असेल ना?
पहिलेच पहिलेच आपल्या ह्याच्यात पहिलं, मला वाटते पंचक्रोशीतून पहिलं.
तर आपण बाहेरून पाहिलं तर किती मोठं व्यासपीठ आहे.
मित्रांनो, उद्या सभागृहाचं वास्तुपूजन आहे आणि उद्घाटन आहे, त्यामुळे तयारी चालू आहे. आपण पाहू शकतील विनोद भाऊ आहेत. जय आगरी. तर मित्रांनो, हे बघा, ह्यो एवढा मोठा सभागृह आहे आणि सभागृह आहे बाजूला हे बघा केवढं मोठं मैदान आहे बघा. हे बघा, एवढं मोठं मैदान आहे. उद्या अंडरआर्म मॅच पण भरविले, त्यासाठी आपले आगरी पोरांकरती एक क्रिकेटच्या मॅच ठेवल्यान. आणि पूर्ण कंपाऊंडला बघितलं तर हे बघा फलझाडं लावले सर्वान. हे बघा, आंबा लावला आहे, जांभूळ लावले, नारळ लावले. तर हे आपल्या हा, हे आपले पोराकरती झाली पूर्ण जागा, हे आपले लोकांकरती पूर्ण जागा, आपल्या आगरी बांधवाकरती ही जागा आहे. जय आगरी मित्रांनो. तर आपण बघितलं की सभागृह जाम मोठा बनवला आहे न जागा पण भरपूर आहे. तर आपल्याला उद्या येवाचं आहे. 9 वाजता वास्तुशांती आहे आणि 11:30 वाजता आपले आमदार श्री राजेंद्र गावित साहेब उद्या उद्घाटनासाठी येणार आहेत. तर आपल्या ज्या एवढ्या भागांची ज्या आगरी कोली आहान त्याहून सर्वांनी येवा आहे आणि या सभागृहाला भेट द्यावा आहे. जय हिंद, जय आगरी.